तर ते हे बघ, हे घर आहे, तुम्हाला हे घर विकायचं आपल्याला. आता हे बघ, तुम्हाला घर दाखवायचं. चला, तुम्हाला प्लॉटिंग दाखवतो आपण. चप्पल बाहेर काढा, आतमध्ये घाण नाही काढा. हे बघा, हा आपला प्लॉट आहे, एकदम भारी बांधले. इथं बेड, इथं काय आपलं बेड आहे, इथं झोपायचं. एक विषय असा आहे, इथं कोणी घर मालक येत नाही, तू कोणाला पण आणू शकतो.
याचा घरचा दरवाजा कुठे? घराचा दरवाजा.
दरवाजा तुमच्या पैशाने बसून घेऊ. तुम्ही पैसे दिले का नंतर दरवाजा तुमचा येईल.
झोपाचं कुठं, खायचं कुठं, काय करायचं कुठं, काय काय?
हे काय इथं झोपा ना तुम्ही, हे काय तुम्हाला झोपासाठी?
ते तर आंघोळीचं आहे ना.
अरे झोपायचं कुठे तुला नळ दिसतो का?
मग ही कुत्री मुतलेली आहे का?
कुठे? इकडे नाही रे, ते झोपासाठी आहे बघ. तू झोपून दाखवू का? चल आपण दोघं झोपू, आपण दोघं झोपू ना, चल.
झोप झोप झोप. नाही, तुम्ही झोपा ना, प्रतिमा लिहिलं बस आहे.
अरे आम्ही दाखवासाठी आलेलो आहे. हे तुम्हाला बाथरूम बघा, आज जाऊन चेक करा, आज जाऊन चेक कर ना, आज जाऊन चेक कर ना.
या एरियातले सगळे कुत्रे याच्यातच जाते.
एरियातले सगळे कुत्रे इथंच जाते, तू पण चेक करू शकतो आज जाऊन.
तुम्ही चेक करून दाखवा मला आता तुम्हाला.
नाही, आम्ही आत नसतो जात. ते लावूनच जात असतं, बंद होते. हा, हे आपली प्लॉटिंग आहे. याचं फक्त तुम्हाला महिन्याला रेंट रेंट थोडा आहे, जादा नाही, 20,000 रुपये महिना. कधी देता कॅश?
हे पहा, आपलं मिरच्याच कळ निघणार थोड्या वेळ.
मिरच्याचं कळ काढा आणि देऊन टाका, तुम्हाला भेटून जाईल.
ओके.
तर मित्रांनो, हा प्लॉट विकलेला आहे, आता याच्या पलीकडे विकायचा आहे.
ज्याला.
त्यासाठी कोणाला लागत असला तर संपर्क खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.